तर बरेच पेशंट्स विचारतात की मॅडम, उपाशी राहिल्याने शुगर कमी होईल का? आणि अनेक लोक हे ट्राय पण करतात, दिवसभर उपाशी राहणं आणि त्यांनी शुगर कंट्रोलमध्ये येईल, तर हे अतिशय चुकीचं आहे आणि धोकादायक सुद्धा. तर कम्प्लिटली उपाशी राहिल्यानंतर बॉडी ही आपली स्टार्वेशन मोडमध्ये जाते आणि या मोडमध्ये लिव्हर जास्त ग्लुकोज सिक्रीट करते आणि रक्तातील साखर शूट होते. त्यामुळे असे एक पेशंट माझ्याकडे जे आलेले की त्यांनी उपाशी राहून शुगर कमी करायचा प्रयत्न करणार, पण त्यांची फास्टिंग शुगर ही 250पर्यंत गेली होती. तर अशा गोष्टी घडतात. त्यामुळे नरिशमेंट हवी आहे, पनिशमेंट नाही. त्यामुळे व्यवस्थित तुमचा एक प्रोफेशनल डायटिशियन किंवा डॉक्टर्सकडनं व्यवस्थित डाएट प्लॅन तुमचा करून घेणे की ज्याने तुमची शुगर कंट्रोलमध्ये होईल आणि बॉडीला देखील नरिशमेंट मिळेल. तर ह्या गोष्टी फॉलो करणं इम्पॉर्टंट आहे. तर तुम्ही देखील कधी उपाशी राहून शुगर कमी करायचा प्रयत्न केला आहे का आणि तुम्हाला काय अनुभव आला आहे, नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. आणि डायबिटीसच्या अजून अशा टिप्ससाठी जस्ट फॉर हार्ट्सला फॉलो करा. धन्यवाद.